सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मनिमित्त 5 सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आज आपल्या शाळेमध्ये इयत्ता चौथीचे विद्यार्थ्यांनी सर्वांनी मिळून आमच्या सर्व शिक्षकांचा आदर करून आज आमचा सन्मान केला. खरोखरच हेच आपल्याला खूप अभिमान आहे, कारण तुम्ही एवढं लहान वयामध्ये तुमच्या मनामध्ये एवढं चांगला विचार आला की आपल्या शाळेमध्ये शिकणाऱ्या शिक्षकांचा आदर करून त्यांचा सन्मान करावा. हेच आदर्श घेऊन तुम्ही पण जसं सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा विचार घेऊन पुढे तुम्ही पण चांगल्या विचाराने मोठं व्हावा.
ब्रह्मा आहे, गुरु हेच विष्णू आहे, गुरु हेच म्हणजे परब्रह्म आहे. परंतु तुमच्यासाठी गुरु कोण आहेत? तुम्ही ब्रह्मा, विष्णू, महेश पाहिलेत का? नाही. तुम्ही कुणाला पाहिले? तर फक्त शिक्षकांना. शिक्षक हे तुमच्यासाठी महत्त्वाचे गुरु आहेत. घरातील तुमची आई तुमचा गुरु आहे. प्रथम गुरु तुमची आई, त्याच्यानंतर तुमचे वडील, त्याच्यानंतर तुमचे शिक्षक, हे तुमचे गुरु आहेत. मग यांच्याकडून तुम्ही फक्त काय करायचं आहे, तर जे सांगतील ते तुम्ही ते अगदी सत्य समजायचं आणि तेच मानायचं. आई सांगितलेली प्रत्येक गोष्ट ऐकली पाहिजे, वडील सांगितलेली प्रत्येक गोष्ट, कारण आई, वडील आणि शिक्षक हे तुमच्या वाईटासाठी कधीही काही सांगत नाही. तर त्यांना फक्त असं वाटत असतं की तुमचं चांगलं व्हावं, तुमचं चांगलं व्हावं.
प्रथमतः शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षक बांधवांना, मॅडमना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण आज खूप छान तयारी करून आलात. भाविकीचं पण ऐकायचं, पप्पांचं ऐकायचं, घरच्या वडीलधारी मंडळीचं सगळ्यांचं ऐकायचं, शाळेत पण सगळ्यांनी ऐकायचं. तोच खरा शिक्षक दिन साजरा केल्याचा असतं. असं केक वगैरे कापून ते ठीक आहे, पण सगळ्यांनी ऐकायचं, नियमाचं पालन करायचं, शिक्षकांचा आदर करायचं, हाच खरा शिक्षक दिन साजरा केल्याचं म्हणजे आपल्याला फळ मिळेल. एवढं बोलून.
शिक्षक दिनाने तुम्ही सत्कार केला त्याबद्दल तुमचं धन्यवाद देतो. परत सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. तुम्ही सुद्धा शिक्षक दिनाविषयी जे तुम्हाला जे व्हायचे, तुमचे पण स्वप्न असतील ना, मला डॉक्टर व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, मला पोलीस व्हायचंय, मला वाटते शिक्षक व्हायचंय, वाटतं की नाही, मिलिटरीत जायचं वाटतंय. तर तुम्ही स्वप्न बाळगा, त्या स्वप्नापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही आतापासून तयारी करा, म्हणजे तुम्हाला भविष्यात अडचण येणार नाही. जसं आपण ज्या व्हायचंय त्याप्रमाणे आपण होतो. तुम्ही पण असा अभ्यास करा, शिस्त पाळा. महत्वाचं काय आहे? शिस्त. वेळेवर शाळेत येणे, वेळेनंतर शाळेतनं बाहेर जाणे, मधनं पळून जायचं नाही आणि जर कुठं काम असेल तर सांगून जायचं. Discipline is important. शिस्त असेल तर तुम्हाला शिक्षण आपोआप येणार आहे. पहिल्यांदा शिस्त शिका. एकमेकाचं आता कमी झालंय अजून ह्याच्या.
आज हा जो क्षण आहे तो आनंदाचा क्षण आहे का? तर तुम्ही एक आता तुम्ही चौथीतून पाचवीत जाणार आहे, है की नाही? आणि समजा राठोड सर असतील किंवा सगळं आम्ही असेल, हे तुम्ही गुरुस्थानी आम्हाला मांडलेलं आहे. आम्ही तुम्हाला काहीतरी ज्ञान दिलेलं आहे आणि त्या ज्ञानाचा उपयोग तुम्ही तुमच्या आयुष्यात करणार आहे. जसं मॅडमनी सांगितलं, आई ही पहिली तुमची गुरु आहे, आई हे तुमची पहिली गुरु आहे, वडील नंतर गुरु आहे आणि त्यानंतर शिक्षक आहे. मग तुम्ही म्हणताल आजी आजोबा नाहीत का? आजी आजोबा सुद्धा आपले गुरुच आहेत, बरोबर का? आजी आपण दररोज शाळेत येताना आपल्या आईच्या, वडिलांच्या, आजीच्या, आजोबांच्या जे घरी उपलब्ध असतील त्यांचं दर्शन घेऊन आलं पाहिजे, त्यांच्या पाया पडून आलं पाहिजे, त्यावेळेस तो आशीर्वाद मिळतो. आता जो आमचा तुम्ही सत्कार केलेला आहे, कशासाठी केला? आमचे गुरुजी आहात तुम्ही, शिक्षक आहात, म्हणून आज तुम्ही आमचा सत्कार केला. तसंच तुम्ही घरी न येताना आई वडिलांच्या, आजी आजोबांच्या पाया पडून यायचं, तो सुद्धा एक आशीर्वाद. तुम्ही आम्हाला आमचा सत्कार केला म्हणजे आम्ही तुम्हाला आशीर्वाद दिला की तुमचं कल्याण झालं पाहिजे, तुम्ही शिक्षण घेतलं पाहिजे, तुम्ही मोठं झालं पाहिजे. तसेच तुमचे आई वडील सुद्धा आशीर्वाद देणार, माझं बाळ मोठं झालं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे, नोकरीला लागलं पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला घरापासून शिकायला मिळतील आणि नंतर शाळेत सगळे शिकायला मिळतील. तेव्हा आजचं नियोजन केलंय राठोड सरांनी आणि तुम्ही सर्वांनी छान असं नियोजन केलंय, तेव्हा तुम्हाला बी आणि राठोड सरांना.